येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत चार उमेदवारांचे अर्ज चुकीच्या पद्धतीने नामंजूर केले, तर सतरा जणांचे अर्ज अपात्र ठरत असताना देखील पात्र ठरविले. यावर मंगळवारी पणन संचालक विकास रसाळ यांच्यासमोर सुनावणी पार पडली. त्यावरील अंतिम निकाल पंधरा एप्रिलपूर्वी अपेक्षित आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. सोळा एप्रिलला उमेदवारांची माघार असून सतरा एप्रिलला चिन्हासह अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. दहा दिवस प्रचारासाठी वेळ असून सत्तावीस एप्रिल रोजी मतदान तर अठ्ठावीस एप्रिलला मतमोजणी होणार आहे. अठरा संचालकांसाठी सुमारे चारशे उमेदवारांचे अर्ज आहेत. अर्जाच्या छाननीवेळी सतरा जणांचे अर्ज चुकीच्या पद्धतीनं मंजूर केल्याची काहींनी हरकत घेतली होती, तर चार अर्ज पात्र असताना अपात्र ठरवल्याची तक्रार होती. त्यावर मंगळवारी एकत्रित पुण्यातील पणन संचालक कार्यालयात सुनावणी पार पडली. यावेळी हरकतदार, अर्जदारांचे वकील व काही उमेदवारही उपस्थित होते. यावेळी बाजार समितीच्या वतीनं ॲडव्होकेट उमेश मराठे, बाजार समितीचे सचिव श्री सूर्यवंशी रजपूत उपस्थित होते. तर जिल्हा उपनिबंधकांच्या वतीनं सहाय्यक उपनिबंधक आबा गावडे पुण्याला गेले होते. यावेळी जिल्हा विशेष लेखापरीक्षक विष्णू डोके यांना बोलवण्यात आले होते. पणन संचालक विकास रसाळ यांनी सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसाठी मंजूर नामंजूर केलेल्या एकवीस अर्जांवर सुनावणी घेतली. त्यावेळी प्रत्येकाच्या वकिलांनी त्यांची बाजू भक्कमपणे मांडली. जिल्हा उपनिबंधक, जिल्हा विशेष लेखापरीक्षक, बाजार समितीच्या वतीने देखील म्हणणे मांडण्यात आले. आता त्यावर सहा ते सात दिवसात पणन संचालक अंतिम निर्णय देणार आहेत. तो मान्य नसेल तर पुढे काहींनी न्यायालयात जाण्याची देखील तयारी केल्याचे बोलले जात आहे.